एक खुलासा यातला आणखीन लागेल. तुम्ही म्हणताय की तुमच्या मागे राजकीय माणसं नाहीत, तुम्ही स्वयंप्रेरणेनं समाजाच्या हिताच्यासाठी हे सगळं करत आहात. जरांगेंच्या मागे कोण आहे याचं उत्तर तुमच्याकडे आहे आणि जरांगेंच्या पाठीशी कोण आहे याचा खुलासा तुम्ही जर करणार असाल तर याचंही उत्तर द्या की तुमच्या आंदोलनाला ठराविक लोकांचीच हजेरी कशी दिसली आणि जरांगेंच्या मागे मात्र सगळेच जण का गेले होते?
कारण जरांगे हे रुलर शासनकर्त्या जमातीमधून येतात. जरांगेंचं आंदोलन सुरू झाल्यानंतर विदिन पहिल्या दुसऱ्या दिवशी शरदचंद्रजी पवार जातात, सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे जातात. पण ओबीसींच्या, वंचितांच्या, शोषितांच्या, काबाड कष्ट करणाऱ्या आजही मगाशी तुम्ही प्रश्न विचारला त्याला जोडूनच तो एक क्लेरिफिकेशन देतो. बंजारा समाज म्हटलं की ऊसतोड मजूर, बंजारा समाज म्हटलं की पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी बिल्डिंगचा मजूर जो असतो, सेंटरिंग वगैरे करणारा, बांधकाम करणारा. वंजारी समाज म्हटलं की बैलगाड्या, बैलगाड्यांचे ताफेच्या ताफे, महिला बैलगाड्या चालवतात, ते गबाळं घेऊन ते इरिगेटेड भागामध्ये ऊस तोडणीसाठी जातात. हे फॅक्ट आहे ना. धनगर समाज म्हटला की मेंढपाळ महिला, मेंढ्यांचे कळपच्या कळप, पावसाळा संपला की पावसाळा संपला की खाली कोकणात परिसरामध्ये मेंढ्यांचे कळप घेऊन जातात. उन्हाळा सुरू झाला की ते गावाच्या गावं स्थलांतरित होतात.
जी.
ह्या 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 वस्तुस्थितीकडं, या मागासलेपणाकडं या महाराष्ट्रातले राजकारणी पुढारी जर संवेदनशीलपणे पाहणार नसतील तर एक मग मेंढपाळाचा मुलगा Laxman Hake जर आवाज उठवत असेल आणि त्याला लोक अपिलिंग, लोक त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत असतील. शरदचंद्रजी पवार जरांगेंच्या आंदोलनाला गेले पण लक्ष्मण हाकेंच्या आंदोलनाला येऊ शकले नाहीत. आम्ही ते अपेक्षा पण करत नाही, परंतु त्यांनी दुजाभाव, सापत्न, सवतीच्या मुलाची वागणूक दिली ना आम्हाला, आम्ही पाहिली ना.